कल्याण DOMBIVLI महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला जोरदार धक्का बसला. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे हे काही वेळातच भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक तसेच माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा होणार आहे. सध्या एकंदरीतच आपण पाहू शकतो, दीपेश म्हात्रे यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची एक मोठी गर्दी आहे. मोठं शक्ती प्रदर्शन दीपेश म्हात्रे यांच्याकडून केलं जाणार असल्याचं देखील शक्यता सध्या वर्तवण्यात येते. त्यांच्या घरासह आजूबाजूचा कार्यालयाचा परिसर पाहिला तर कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर हा भरून गेला आहे. हजारो कार्यकर्ते दीपेश म्हात्रे यांच्यासोबत आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. एकंदरीतच दीपेश म्हात्रे यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संतोष केने, त्यासह संघर्ष समितीचे पदाधिकारी देखील प्रवेश करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. येत्या काही वेळातच हा प्रवेश सोहळा DOMBIVLI जिमखाना येथे पार पडणार आहे. आणि एकंदरीतच महापालिकेच्या निवडणुकीवर ठाकरे गटाला जोरदार धक्का मानला जातोय. त्यामुळे आता ठाकरे गट याबाबत काय भूमिका घेतं हे पाहणं देखील सध्या महत्त्वाचं ठरणार आहे.